नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज एका सुहागन या गावी आलो होतो. तालुका पूर्णा, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. सुहागन गाव एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये मित्रांनो एका शेतकऱ्यांनी मित्रांनो शेळीपालन केलेलं आहे. तर उस्मानाबादी आणि गावरान शेळी आहे यांच्या शेळीवर. तर 8 ते 9 शेळ्या आहेत त्यांच्यापाशी. पाहू शकता शेळ्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. उस्मानाबादी आहेत आणि शॉर्टकानामध्ये आपले गावरान पण आहेत. तर पाहू शकता खूप चांगली मित्रांनो केलेलं आहे. पलीकडे म्हणजे बांबूचं शेड केलेलं आहे आणि बाहेर मित्रांनो जाळी मारलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आतमध्ये हे आहे छोटंसं म्हणजे झोपड टाईप हे केलेलं आहे, शेड केलेलं आहे. वरी फारी आहे आणि समोर मित्रांनो छोटीशी शेळी गेलेलं आहे. मित्रांनो खूप चांगली मित्रांनो म्हणजे शेळीपालन केलेलं आहे. पाहू शकता गावरामध्ये आणि उस्मानाबादीमध्ये शेळी शेळी आहेत मित्रांनो. तर शेळ्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर शेळ्या आहेत. तर खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर कमी खर्चामध्ये मित्रांनो तुम्ही करू शकता. वरच्या साईडला मित्रांनो पाहू शकता तुम्ही झोपड पद्धत मित्रांनो म्हणजे खालून मित्रांनो बांबू आहे, तो आतमध्ये तुम्हाला दाखवतो कसं नियोजन केलेलं आहे. आणि थोडं मित्रांनो शेळ्या मोकळ्या असल्या बंदिस्त शेळी पालन असल्यामुळं थोडी समोर जाळी मारलेली आहे मित्रांनो. म्हणजे 20 फुटाच्या जवळपास अंतर आहे समोरून आणि समोर जाळी मारून गेट केलेला आहे आणि संपूर्ण बंदिस्त शेळी पालन आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. आणि चारा खाण्यासाठी हे पण आहे. बाहेर गेलेत का?
ये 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 ये. अरे इकडे रे, मला शेळ्याचा मेळ लागत नाही. ये, जाईल एखादी मग बाहेर. ये ये, ते दुसरं बाहेर येईल.
हा थांबा एक मिनिट. तर मित्रांनो कसा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये सांगा. कारण शेतकरी नाही ते थोडं काम शेतामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे काय जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला मित्रांनो जवळपासच्या खेडेगावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना कसं नियोजन केलेलं आहे शेळीचं संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आता ते शेतकरी नाहीत मित्रांनो, त्यांना चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे, तर किती शेळीपासून शेळी सुरुवात केलेली आहे संपूर्ण असेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला असता. मित्रांनो शेळीपालन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या गावामध्ये कुठे शेळीपालन आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव सांगा मित्रांनो. तुमच्याकडे पण भेट देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो मी 100%.